नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण साधारण पुढे सकाळचा अंदाज आठवड्याभराचा देत असतो. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून याचा महाराष्ट्रावर आणि भारतावर काही परिणाम होईल का याविषयीचा हा व्हिडिओ आहे. प्राथमिक अंदाजानुसार तरी महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात याचा परिणाम होईल असाच अर्थ आहे. परंतु हे जरी पूर्व विदर्भाच्या साईडने असलं तरी महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आपण दिलेल्या अंदाजानुसार कोकण किनारपट्टीच्या काही भागात आणि पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण राहील हा अंदाजानुसार आज बघतो आहोत की आपण वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांच्या काही भागात ढगाळ वातावरण आहे. त्याचबरोबर मुंबई आणि ठाणे परिसरामध्ये ढगाळ वातावरण आहे. विरळ पावसाच्या सरी बऱ्याच ठिकाणी होत आहेत. बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित झाले असल्यामुळे आजपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भात याचा परिणाम सुरू होईल. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या कमी दाबाच्या परिणामाचं स्वरूप म्हणजे अरबी समुद्रातून खेचले जाणाऱ्या वाऱ्यांमुळे कोकण किनारपट्टीत देखील पाऊस वाढू शकतो. कारण पश्चिम किनारपट्टीला एक ट्रफलाईन विकसित होत असून हिचा परिणाम कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होण्याची शक्यता आहे. सात तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ असं पावसाचं वातावरण राहणार आहे. कोकणातील पावसाचा जोर हलकासा कमी होईल. कमी दाबाचं क्षेत्र हे ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असं सरकत असलं तरी विदर्भावर त्याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात खास करून लातूर, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात पावसाचा प्रभाव या कमी दाबामुळे वाढेल. त्याचबरोबर यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि हिंगोली, वाशिम, अमरावती या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण या दरम्यान वाढेल. कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम सरी होत राहणार आहेत. या कमी दाबाचा प्रभाव हा पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असा फारसा होण्याची शक्यता नाही, परंतु स्थानिक वातावरण तयार झाल्यास या ठिकाणी पाऊस पडू शकतो.
जी एफ एस मॉडेलने तरी विदर्भात मोठे पाऊस अकरा तारखेला होऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला आहे. बारा तारखेलाही विदर्भात मोठ्या पावसांची किंवा अतिवृष्टीची शक्यता जी एफ एस मॉडेल व्यक्त करत आहे. या कमी दाबाचा प्रभाव विदर्भ मराठवाड्यावर तेरा तारखेला दाखवला जातोय. चौदा तारखेलाही याचा प्रभाव विदर्भ मराठवाड्यावर दाखवला जातोय. विदर्भात पंधरा तारखेलाही याचा प्रभाव दाखवला जातोय. म्हणजे विदर्भात अतिवृष्टीचे संकेत आहेत. यापुढे विदर्भातील शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे, कारण विदर्भात अतिवृष्टीचे संकेत आहेत. आपल्या शेतीचं व्यवस्थित नियोजन करा. कोकण किनारपट्टी, मराठवाडा आणि विदर्भ असं आज पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. इतरत्र ढगाळ वातावरण राहील. याच विभागात सात तारखेला पावसाची शक्यता आहे. म्हणजे विदर्भातील सर्व जिल्हे, मराठवाड्याचा बहुतांश भाग आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे. बंगालच्या उपसागरात पावसास अतिशय अनुकूल वातावरण यापुढे तयार होत राहणार आहे आणि त्याचा परिणामस्वरूप महाराष्ट्रात विदर्भात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. छत्तीसगड, ओरिसा, मध्य प्रदेश असं पावसाचं प्रमाण वाढेल आणि त्याचा विदर्भावरही परिणाम होईल. साधारण आठ तारखेचा अंदाज आपण पाहतो. नऊ तारखेला आपण बघतो विदर्भातच पावसाचा जोर आहे. मराठवाड्यात स्थानिक वातावरण आहे. दक्षिण कोकणात पावसाची शक्यता विरळ स्वरूपात आहे. दहा तारखेला मात्र केवळ विदर्भ आणि त्यातही पूर्व विदर्भाच्या भागातच पावसाचा जोर आहे, कारण पूर्व आणि मध्य भारतात एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे. अकरा तारखेला या कमी दाबाचा प्रभाव विदर्भात राहणार आहे. स्कायमेटने मात्र मोठ्या पावसाचा काही अंदाज बारा तारखेला दिलेला नाही. तेरा तारखेला देखील पावसाचं प्रमाण विदर्भात कमी होईल असा अंदाज स्कायमेटचा आहे. चौदा तारखेलाही स्कायमेटने महाराष्ट्रात फार पाऊस दाखवलेला नाही. म्हणजे जी एफ एस मॉडेल आणि स्कायमेट यामध्ये दोन्हींच्या अंदाजात तफावत आहे. आता कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाळी खंडाची शक्यता दाखवली जाते. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाची शक्यता आज देखील आहे. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहील. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी राहील. सात तारखेला मराठवाडा, विदर्भात पावसाची शक्यता कायम आहे. उत्तर महाराष्ट्रातही या मॉडेलने पाऊस दाखवलाय. आठ तारखेला पावसाळी वातावरण हे पूर्व विदर्भाकडे सरकतंय. मराठवाड्याच्या पूर्व भागातही प्रभाव राहील. दहा तारखेला महाराष्ट्रातील पूर्व भागामध्ये म्हणजे विदर्भासहित उत्तर महाराष्ट्राच्या पूर्व जळगाव जिल्ह्यामध्ये आणि जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या काही जिल्ह्यात दहा तारखेलाही पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भात अकरा तारखेलाही पावसाचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. पूर्व विदर्भात कमी दाबामुळे अतिवृष्टीची शक्यता बारा तारखेला याही मॉडेलने दाखवली आहे. पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यात सातत्याने आपण आठ तारखेपासून पुढे पावसाळी वातावरण वाढताना बघतो. जवळपास तेरा तारखेपर्यंत हे वातावरण राहणार आहे. चौदा तारखेला या कमी दाबाचा प्रभाव हा कमी व्हायला सुरुवात होईल. कमी दाबाचा प्रभाव बंगालच्या उपसागरामध्ये तयार होतोय. या चक्राकार स्थितीचा किंवा डिप्रेशनचा प्रभाव महाराष्ट्रावर देखील पडणार आहे. मात्र त्याचा परिणाम हा पूर्व विदर्भावर अधिक दिसतोय. मात्र शेवटी कमी दाब आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रात मराठवाडा आणि विदर्भ असा जाणवण्याची शक्यता आहे. साधारण भुवनेश्वरच्या दरम्यान याची एंट्री होण्याची शक्यता आहे भूभागावर. यापूर्वी विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झालेला कमी दाब हा महाराष्ट्रावर आला आणि महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात अतिवृष्टी करून गेला. साधारण त्याच पद्धतीने याही कमी दाबाचा प्रभाव होणार आहे. परंतु हा काही भुवनेश्वरच्या पूर्वेला असल्यामुळे याचा परिणाम काही अंशाने छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश असा अधिक वाढण्याची शक्यता आहे. नवीन कमी दाबामुळे महाराष्ट्रामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि लातूर जिल्ह्यात परिणाम होण्याची शक्यता आहे. मात्र नांदेड, लातूर आणि हिंगोली जिल्ह्यात त्याचा प्रभाव कमी असेल. या कमी दाबाचा प्रभाव नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या वर्धा या काही जिल्ह्यात अतिवृष्टी करून जाईल असा अंदाज आहे. या दरम्यान मुंबईसह कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम सरी होत राहतील. मात्र पश्चिम महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. आज देखील महाराष्ट्रात मेघगर्जनेसह जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर पूर्व, त्याचबरोबर यवतमाळ, वर्धा या काही जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात काही जिल्ह्यात आणि मराठवाड्याच्या उत्तर भागामध्ये आणि विदर्भात पावसाळी वातावरण सात तारखेलाही राहण्याची शक्यता आहे. आठ तारखेपासून विदर्भातील पावसाचं प्रमाण वाढेल. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. नवीन कमी दाबाचा प्रभाव ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असा पडण्याची शक्यता आहे. त्याचा विदर्भावर परिणाम होईल. साधारण विदर्भात आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात स नऊ तारखेला देखील पावसाळी वातावरण राहणार आहे. दहा तारखेला विदर्भातील काही जिल्ह्यात आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसात जोर राहणार आहे आणि त्यामुळे मोठे पाऊस या ठिकाणी होऊ शकतात. कमी दाबाचा परिणाम थोडा अकरा तारखेलाही विदर्भात राहण्याची शक्यता आहे. याही मॉडेलने बारा तारखेला विदर्भात पावसाचा जोर दाखवला आहे. आपला अंदाज असा आहे की मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिम आणि दक्षिण भागामध्ये पावसाळी प्रमाण साधारण कमी राहणार आहे. सप्टेंबरचा उत्तरार्ध अधिक पावसाळी राहील असा अंदाज आहे. मात्र एकूणच आपण बघतो की जवळपास बारा तारखेपासून कोकणासहित विदर्भाचा अपवाद वगळता पावसाचं प्रमाण कमी होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.